हॅलो फॅमिली, मी Pooja Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. स्वागत आहे फॅमिली तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर शुभ सकाळ. आमची छान अशी मॉर्निंग झालेली आहे आणि आज माझी इच्छा झाली चहा घ्यायची आणि चहासोबतच हे मी आज बिस्किट घेणार होते, कारण हे मला खूप आवडतं असं पण म्हटलं तरी आणि चहासोबत पण. तर हे बिस्किट कोणी चहासोबत खात नसेल, पण मला हे खायचं होतं आज चहासोबत, कारण खूप दिवसांनी मी चहा घेत होती. मी डेलीमध्ये मॉर्निंगला वगैरे चहा नाही घेत, तर आज चहा घेत होते. म्हटलं हे जे बिस्किट आहे ना त्या चहासोबतच घ्यावं, त्यामुळं मी हे चहासोबत ट्राय करते. तर तुम्ही म्हणत असाल हे चहासोबत खायचं काय बिस्किट आहे का, पण मला नक्की आवडतं हे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण सांगा, किंवा कुठलं बिस्किट तुम्ही चहासोबत खाता हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फॅमिली, आता उन्हाळा तर आलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला छान थंड असे पदार्थ किंवा ज्यूस वगैरे असं काही दुपारच्या वेळी खाऊ वाटतं किंवा ज्यूस वगैरे पिऊ वाटतं, तर त्यासाठी मी छान अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो कसा वाटतो व्हिडिओ हे सुद्धा सांगायला विसरू नका बरं का. हे छान अशी रेसिपी आहे, ते मी नक्की ट्राय करते आणि उन्हाळ्या स्टार्ट झाल्यापासून मी दोन ते चार वेळेस ते बनवलेलं आहे. आम्हा सर्वांना तर खूप आवडलेलं आहे. आशा करते तुम्हालाही आवडेल. आणि लहान मुलं वगैरे असतात तर वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट वगैरे खात नाही, तर ते पण फ्रूट वगैरे त्यांनी खावं म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. तर मी आज बटरफ्लायवाले कानातले वेअर केलेले आहेत, ब्लॅक आणि सिल्वर शायनिंगमध्ये थोडेसे होते. मला तर प्रचंड आवडतं बटरफ्लायमध्ये. मला कुठल्याही डिझाईनमध्ये ड्रेसेसवर किंवा साडीवरती या फिर काय इयरिंग्स या क्लेचर वगैरे काही असेल त्याच्यामध्ये बटरफ्लाय खूप आवडते, कारण मला दिसताच म्हणजे वेगळ्याच फिलिंग आहेत माझ्या त्याच्यासोबतच्या. मी नक्की सांगेल तुम्हाला एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण मला हे, हे जे कानातले आहेत ना नाजूक आहेत आणि मला जास्त मोठे कानातले वगैरे आवडत नाहीत ना, म्हणून हे नाजूक असे कानातले वेअर केलेत मी. आणि आजचा माझा असा लुक आहे. तर लुक सोडून द्या, तर चला बघूयात अगोदर अगोदर आपण रेसिपी. तर आपण आज बनवणार आहोत फ्रूट कस्टर्ड. फ्रूट कस्टर्ड म्हटलं तर मला प्रचंड आवडतं, तुम्हालाही नक्की आवडेल जर अशा पद्धतीने तुम्ही बनवलं तर. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नक्की ट्राय करायचा आहे. तर फ्रूट कस्टर्ड बनवायचं म्हटलं की सर्वात मोठा प्रश्न पडतो यामध्ये कुठले कुठले फ्रूट वापरायला पाहिजे, किंवा हे फ्रूट नाही आहे तर आपण बनवलं तर चालेल का, किंवा हे फ्रूट नाही आहे तर तो फ्रूट कस्टर्ड कसा परफेक्ट बनेल. तर काहीच हरकत नाही आहे, जास्तीत जास्त फ्रूट घालावे असं पण नाही आहे. कमी फ्रूटमधून पण तुम्ही जर जास्त फ्रूट नसतील ना तुमच्याकडे अवेलेबल, तर जे काही फ्रूट अवेलेबल आहेत त्या फ्रूटपासून तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड बनवू शकतो. तर आता इथे मी ठेवलेली आहे कढई, मोठ्या आकाराची घेतलेली आहे थोडीशी मी, यामध्ये ठेवलेली आहे मी इथे अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्तीचं दूध होतं आज माझ्याकडे, म्हटलं सगळ्याचेच बनवून टाकूयात, कारण ठेवलं फ्रीजला तर नंतर पण खाता येईल. तर अर्धा लिटरपेक्षा थोडंसं वरती दूध आहे ते इथे मी आता गरम करायला ठेवलेलं आहे. आता दोन्ही वाट्यामध्ये तुम्हाला इकडे वेगवेगळं साहित्य दिसणार आहे. म्हणजेच एका वाटीमध्ये इथे वाटी भरून घेतलेली आहे मी साखर, तर मीडियम साईजवाली साखर आहे ते, ह्याच्यामध्ये दोन साईज असतात म्हणे, पण मला काही जास्त माहिती नाही आहे. पण जे किराणा शॉपमधून आणलेली साई साखर होती ना, थोडेसे बारीक आकाराचीच होती, जास्त मोठी पण नव्हती. पण एक वाटी इथे मी साखर घेतलेली होती. आणि इथे वेनिलाचं कस्टर्ड आहे, बघू शकतो तुम्ही, वेनिला फ्लेवरमधलं हे कस्टर्ड आहे. अर्धी वाटी मी इथे दूध घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये दोन चम्मच कस्टर्ड पावडर मिक्स केलं आणि हे चम्मचच्या साहाय्याने पूर्ण त्याला मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. हे दूध जे आहे ना तर पूर्णपणे थंड घ्यायचं आहे, द गरम दूध घ्यायचं नाही आहे. जेव्हा आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये किंवा भांड्या भांड्यामध्ये दूध टाकत असतो ना कस्टर्ड बनवण्यासाठी, तर इथे अर्धी वाटी वाटी आपल्याला थंड दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चम्मच हे कस्टर्ड पावडर घेऊन, वेनिला कस्टर्ड फ्लेवर आहे हा, तर याला न गुठळ्या होता एकदम छान अशा पद्धतीने याला करून घ्यायचं. तर बघू शकतो ह्याचा जो थिकनेस आहे ना, जास्त म्हणजे मी घट्टसर पण केलेला नाही आहे किंवा जास्त पातळसर पण केलेला नाही आहे. तर एवढं जे कस्टर्ड आहे ना तर आपल्याला ते एक अर्धा लिटरच्या वरती जे दूध आहे ना त्याच्यासाठी पुरेसं आहे. तर असा थिकनेस झालेला आहे त्याचा, बघू शकतो. सेम असं ठेवायचं आहे आपल्याला, जास्त घट्ट करायचं नाही आहे. तर बघू शकतो मी थोड्या वेळापूर्वीच हे दूध गरम करायला ठेवलं होतं, तर थोडंसं घट्टसरपणा या दुधामध्ये पण आलेला आहे. याला जास्त काही आटवायची वगैरे गरज नाही आहे किंवा जास्त वेळ त्याला उकळी येईपर्यंत वगैरे, खूप सारी उकळी येईपर्यंत वगैरे पण गरम करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने छान असं आपल्या इकडे दूध गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता मी इथे ॲड करणार आहे एक वाटी साखर. तर अर्धा लिटरपेक्षा पण वरती हे दूध आहे, तर मला याच्यासाठी पुरेसं आहे एक वाटी साखर. तर एक वाटीमधून पण थोडंसं मी उरून साईडला ठेवलेलं आहे. जर मला वाटलंच थोडंसं सपक तर मी टाकणार आहे, पण इथे थोड्या वेळाने हे फिरून घेऊन पूर्ण जे राहिलेलं आहे ना, एक वाटीमध्ये उरलेली साखर आहे ना, ते पण मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर हे बघा, मॉर्निंगला ह्या पातेल्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं होतं ना, हे पूर्णपणेच यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला हे सांगायचं होतं, कारण याच्यामध्ये मी पाणी वगैरे काही ॲड केलेलं नाही आहे, पूर्णपणेच आज मी दूध त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. पण राजला नंतर दूध बिस्किट वगैरे खायचं होतं, कारण ते वालं जे बिस्किट आहे ना ते मलाही खूप आवडतं आणि राजला पण आवडतं. पण त्यांनी तो पाहिलं ना तर त्याच्यानंतर तोही दूध बिस्किट म्हणायला लागला. पण पूर्णपणे मी जे आहे ना कस्टर्डमध्ये यूज केलं आणि राजला सांगितलं की मी खूप छान आईस्क्रीम तुझ्यासाठी तयार करते, तर तो बोलला ठीक आहे मम्मा थोडंसं लवकर कर, मला बिस्किट चहा वगैरे किंवा दूध बिस्किट वगैरे नाही खायचे, तर आईस्क्रीम खायचे. तर त्याला याचं नाव मी आईस्क्रीम सांगितलं आणि लवकरात लवकर ही रेसिपी स्टार्ट केली, जेणेकरून त्यांनी खूप सारी जिद्द करून रडू नये त्यासाठी मी या रेसिपीकडे फुल फोकस केलं. तर तसे तुम्ही फुल फोकस करा आणि चहा बिस्किट वगैरे जे काही आहे ना त्यापासून लेकरांना आपण सुटका करू शकतो. जसं की मी राजला सांगितलं, तो फ्रूट वगैरे ना खूप दुसरे फ्रूट वगैरे दिलं तर खात नाही, फक्त त्याला केळी आवडते. तर माझी आयडिया होती की त्याने सगळे फ्रूट वगैरे खावं, त्याच्यामुळे मी हे पद्धत ट्राय केली. ते साखर जे आहे ना पूर्णपणे विरघळली. त्यानंतर इथे लगेच मी जे कस्टर्ड व्हॅनिला कस्टर्डचे इथे वाटीमध्ये मिक्स करून घेतलेलं होतं ना ते इथे बघू शकतो. गॅसची फ्लेम आहे ना एकदम मी मीडियमच ठेवलेली आहे बरं का, जास्त पण फुल करणार नाही आहे, थोडीशी मीडियमच ठेवलेली आहे. त्यामध्ये आता हे जे व्हॅनिला कस्टर्ड पावडर आपण घेतलं होतं ना वाटीमध्ये मिक्स करून ते मी या भांड्यामध्ये घालून घेते, म्हणजे कढईमध्ये. आणि हळूवारपणे मी याला चम्मचच्या सहाय्याने किंवा तुमच्याकडे जे पळी वगैरे असते ना वरणाची त्याच्याने केला आहे तरी चालेल, खूप छान पद्धतीने ते मिक्स होतं त्याच्यामध्ये. तर बघा ना, हे आहे खरी जादू. बघू शकतो किती पातळ थिकनेसचं ते कस्टर्ड मी बनवलेलं होतं आणि ह्या दुधामध्ये मिक्स केल्यानंतर आपोआप एकदम जादूच दिसून आली ना ते. खरं मला तर जादूच वाटली, कारण मी जसं जसं मिक्स करत करत होती ना तसं तसं ते घट्टसरपणा येत होता त्याच्यामध्ये. तर गुठळ्या न करता आपल्याला हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आहे तो आपल्याला मीडियम म्हणजेच बारीकच ठेवायचा आहे. नंतर मी गॅस बंदच केला आणि रूम टेम्परेचरला हे जे कढई आहे ना म्हणजे भांडं आहे ना थोडंसं थंड होईपर्यंत मी बाहेरच ठेवून दिलं. आणि ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी फ्रीजरला इथे एक ते दीड तास हे ठेवून दिलेलं होतं. माझं फ्रीजरचे जे हे आहे ना मी स्लोच ठेवते, म्हणजे थोडंसं बारीकच ठेवते. आणि जर फ्रीजला खाली ठेवलं तर दोन तास ठेवा, काही हरकत नाही, पण वरती जर ठेवलं फ्रीजरला तर एक तासामध्ये खूप छान असं सेट होतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे फ्रूट वगैरे कट करून. तर फ्रीजरला मी एक ते दीड तास ठेवून घेतल्यानंतर आता मी बाहेर काढून घेतलेलं आहे. छान असं पूर्णपणे थंड झालेलं आहे, जसं आपल्याला थंड पाहिजे होतं ना तशा पद्धतीने थंड झालेलं आहे. आणि फ्रूट जे आहेत ना लगेच मिक्स करून आपल्याला फ्रीजला ठेवून द्यायचं नाही आहे किंवा फ्रीजरला ठेवून द्यायचं नाही आहे. ते बाहेर काढल्यानंतरच आपल्याला तोपर्यंतच प्रोसिजर करून घ्यायचे. म्हणजे जे काही फ्रूट वगैरे आहेत त्याला स्वच्छ धुवून चिरून म्हणजेच काढून वगैरे घ्यायचे. तर यामध्ये मी इथे ॲपल, डाळिंब आणि काही माझे ड्रायफ्रूट वगैरे होते ते, केळी वगैरे आणि अंगूर वगैरे थोडेसे माझ्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल होते ना ते सर्व इथे मी स्वच्छ धुवून त्याला कट करून वगैरे घेतलेले आहे. केळी थोडंसं मी जास्त प्रमाणामध्ये टाकलेली आहे, कारण केळी राजला खूप आवडते म्हणून मी इथे थोडंसं जास्त प्रमाणात टाकलेलं आहे.
तर तुमच्याकडे जे जे फ्रूट अवेलेबल असतात ना ते तुम्ही टाकू शकतो. फक्त एवढंच आहे की त्याच्यामध्ये संत्री वगैरे जे आहे, संत्री, मोसंबी वगैरे किंवा दुसरे फ्रूट थोडंसं आंबट असतं चवीला आणि आंबट असल्यामुळे जास्त वेळ ते ठेवू शकत नाही आपण आणि थोडीशी टेस्ट पण त्याच्यामध्ये व्यवस्थित नाही लागत. त्याच्यामुळे दुसरे ॲपल वगैरे किंवा केळी, डाळिंब हे जे आहेत ना थोडंसं जास्त प्रमाणामध्ये तुम्ही ॲड केलं तरी चालेल. आणि दुसरी संत्री वगैरे हे जे आहेत ना किंवा मोसंबी हे जे ॲड केलं तर लगेच खावं लागतं. थोड्या वेळी नंतर फ्रीजला ठेवलं तर थोडंसं आंबूस म्हणजे वेगळीच टेस्ट लागते. तर काही हरकत नाही आहे फॅमिली, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फ्रूट ना तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ॲड करू शकतो बरं का. तर माझी आवड आहे माझा राज आणि त्याला जे आवडतं ते मी नेहमी करतच असते. तर तो बोलत होता मम्मा याच्यामध्ये थोडीशी केळी जास्त ॲड कर आईस्क्रीममध्ये, मला त्यातली जरा जास्त केळी वगैरे खायचं आहे, त्यामुळे मी ते जास्त केळी ॲड केलेली आहे. तर माझ्या आवडीपेक्षा माझ्या राजची आवडणं माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर इथे मी आता घेतलेलं आहे केसर वगैरे. तर केसर हे नेहमी कुठल्याही स्वीट पदार्थामध्ये आपण वाप वापरतोच. तर याच्यामध्ये आता मी केसर वगैरे ॲड करून ह्याला छान मिक्स करून घेते. तर नंतर इथे मी घेतलेलं आहे डब्यामध्ये भरून, तर आपल्याला द्यायचं होतं ना कुठेतरी असं, तर असं काही नाही आहे बरं का, हे मी नंतर फ्रीजला ठेवून देणार होती आणि बाकीचं आहे ते आम्ही खाऊन घेतलेलं होतं आणि हे आता द्यायचं होतं फ्रीजला ठेवून, कारण हे आम्हाला थोड्या वेळाने खायचं होतं असं राजने बोललेला होता. तर फॅमिली आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी ना माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. आणि तुम्हाला नंतर कसे कसे व्हिडिओ पाहायला आवडतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीमध्ये.